जनसुराज्य कार्यालयाचे उद्घाटन पक्षाचे पक्षप्रमुख आमदार डॉक्टर विनायक कोरे यांच्या हस्ते होणारे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता जनसुराज्य कार्यालयाचे उद्घाटन पक्षाचे पक्षप्रमुख आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांच्या हस्ते होणार आहे तसेच प्रदेशाध्यक्ष दादा कदम यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून जत तालुक्यातील जनसुराज्य शक्ती पक्षाची संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत करण्याचा संकल्प करण्यात येणार आहे तसेच पक्षाच्या धोरणे भूमिका आणि आगामी निवडणुकीसाठीची रणनीती याबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे कार्यक्रमाच्या विशेष आकर्षणामध्ये अनेक विविध पक्षातील कार्यकर्ते जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश करणार असून पक्षाच्या विचारधारेत सहभागी होऊन जत तालुक्यातील विकासासाठी काम करण्याची शपथ घेतील कार्यक्रमाला पक्षाचे तालुका पदाधिकारी गाव पातळीवरील कार्यकर्ते स्थानिक नागरिक व विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत जत तालुक्यातील सर्व नागरिक व कार्यकर्त्यांनी या ऐतिहासिक कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांनी केले आहे नमस्कार येत्या अठ्ठावीस सप्टेंबर रोजी रविवारच्या दिवशी जनसुराज्य शक्ती पक्षाचे जनसंपर्क कार्यालय जत शहरा शहरात उद्घाटन होत आहे त्या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती जनसुराज शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय विनय कोरे साहेब आणि पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माननीय संबिधादा कदम हे उपस्थित राहणार असून हे जनसंपर्क कार्यालय जत तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आणि तालुक्याच्या पुढील विकासासाठी आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपरिषद अन्य सर्व निवडणुका लढवण्यासाठी आणि कार्यकर्त्यांना त्या त्या ठिकाणी त्यांना प्राधान्य देऊन कार्यकर्त्यांना मैदानात उतरवण्यासाठी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर आमदार विनय कोरेसाहेब आणि दादा कदम यांनी या संपर्क कार्यालय काढण्यासाठी आम्हाला संपूर्ण सहकार्य करून या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यासाठी या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी ते उपस्थित राहणार आहेत येत्या अठ्ठावीस सप्टेंबरला जत तालुक्यातील सर्व नागरिक बंधू भगिनींनी मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून आम्हाला पुढील समाजसेवेच्या करण्यासाठी आशीर्वाद द्यावे असे मी या तालुका अध्यक्ष या नात्यानं मी या ठिकाणी सर्वांना विनम्र आवाहन करतो पुढे बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका